नमस्कार, मी सुनील घोडविंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा. आणि आज आपण चाललेलो आहोत घाटघर प्रकल्प चोंढे आणि तेथील प्रसिद्ध असा धबधबा पाहण्यासाठी आणि तेथील सह्याद्री पर्वत रांगांमध्ये लपलेलं सौंदर्य पाहण्यासाठी. आणि आता आपण उभे आहोत तो रस्ता आहे शहापूर ते डोळखांब राज्य महामार्ग. आणि आपण पाहतोय पाठीमागे सुद्धा किती सुंदर असं पावसाळ्यामध्ये आपण पाहतोय एका फार्म हाऊसमध्ये सुंदर असे बंगले बांधलेले आहेत रस्त्याच्या बाजूला आणि सुंदर अशी हिरवळ पसरलेली आहे. अशीच अनेक नयनरम्य दृश्य या रस्त्यामध्ये पुढे जाता जाता आपल्याला लागणार आहेत आणि ती आपण पाहणार आहोत. आणि ते सर्व पाहत पाहत आपण अगदी उंचावर तिथे जाऊन ते धरण आणि तो धबधबा तुम्हाला मी आज दाखवणार आहे. चला तर मग आपण आता निघूया पुढच्या प्रवासात. चला, आपण जरा रस्त्याच्या मध्ये जरा थांबलेलो आहोत. आपण आता सुंदर दृश्य पाहतोय समोर शेतामध्ये, म्हणजे त्या हिरवळीवर म्हशी चरतायत आणि तिथे एक शेतकरी त्यांची राखण करतोय. आणि पहा ना, सुंदर असं आहे विलोभनीय दृश्य. इकडे भातशेती लावलेली आहे. सुंदर, अगदी नीरव शांतता, खूप छान. खरंच तुम्ही इकडे कधी आलात तर नक्की भेट द्या या परिसराला. शहापूर ते डोळखांब या रस्त्यावर हे नयन दृश्य आपल्याला नक्कीच पाहावयास मिळेल, तर नक्की या. आणि आता आपण निघूया पुढच्या वाटेला. अक्षरशः डोंगराच्या नसानसामधून वाहणारे हे सर्व धबधबे. हा, चल.
जिकडे पाहावे तिकडेच धबधबेच धबधबे. अक्षरशः डोंगर रांगांच्या नसानसामधून कोसळणारे हे धबधबे, अत्यंत विलोभनीय असं दृश्य. जिकडे पाहावे तिकडे अशा प्रकारे डोंगर रांगातून खळाळणारे हे धबधबे अतिशय सुंदर, अगदी स्वच्छ स्फटिकाप्रमाणे कोसळणारं हे पाणी. आपण कुठेही थांबलो तरी पण अगदी मनमुरादपणे आनंद घेऊ शकतो. अशा प्रकारचं विलोभनीय दृश्य बघा. अगदी रस्त्याच्या कडेला कुठेही थांबलो तरीही सुद्धा आपलं पर्यटन होणार. अशा प्रकारचा हा शहापूर तालुक्यातील चोंढे गावातील प्रकल्प. आणि समोर जी आपल्याला पर्वतरांग दिसते सह्याद्रीची, ती पर्वतरांग म्हणजेच पलीकडील नगर जिल्ह्याचा भाग. आणि आता आपण पुढे जाऊन पाहणारच आहोत यातील काही आणखी सुंदर दृश्य आहे. चला तर मग आपण आता पाहत आहोत सह्याद्रीची ही पर्वतरांग, परंतु प्रचंड पाऊस आणि धुके असले कारणाने आपल्याला ते आता अस्पष्ट दिसते, पण आता पाहू शकतो उंच डोंगर रांगांमधून कोसळणारे हे धबधबे. आणि या वनराईमध्ये आपण सुद्धा पाहतोय सर्वत्र पाऊसच पाऊस. आपण इकडे पाहतोय खूप सुंदर असं दृश्य. अनेक रायडर्स इकडे येत असतात.
डोंगर माथ्यावरनं नसानसामधून वाहणारे हे धबधबे आपण इकडे पाहतोय. आपण आता पुन्हा वरच्या भूभागावर येऊन इथून आपण स्पष्ट पाहू शकतो, अशा प्रकारच्या ह्या डोंगर रांगांमध्ये इथे या धरणाची निर्मिती केलेली आहे. फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत आणि आपण आता पाहतो ह्या सह्याद्रीच्या विस्तृत पर्वतरांगा आणि हे मध्येच येणारं बाष्प. आणि आपण आता थेट या धरणावरच पोहोचलेलो आहोत. अत्यंत बहुउद्देशीय हा प्रकल्प आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे असं की आता समोर आपण पाहू शकतो ह्या सह्याद्रीच्या सर्व पर्वतरांगा बाष्पामध्ये हरवून गेल्यात, पण याच्यावरती जे आपण आता सध्या जे चित्र पाहतोय या डोंगर रांगांच्या वरती भंडारधारा धरण, विल्सन डॅम, जे अहमदनगर जिल्ह्यामध्ये स्थित असणारं जे धरण आहे ते कम्प्लिटली या डोंगर माथ्याच्या वरती आहे. आणि त्या धरणामधून टेप लॅकिंग करून हे पाणी म्हणजे थेट या डोंगरामधून, या सह्याद्रीच्या पर्वतरांगेमधून एक टनेल काढून ते ह्या धरणामध्ये आणलं जात आहे. आणि पुन्हा या धरणातून इकडे समोरच्या बाजूस वीज निर्मिती करून इकडे समोरच्या बाजूस हायड्रो प्रोजेक्टद्वारे वीज निर्मिती करून हे पाणी पुन्हा ऊर्ध्व मार्गाने भंडारदरा धरणामध्ये सोडलं जात आहे. हा असा शहापूर तालुक्यातील घाटघर जलविद्युत प्रकल्प. आता आपल्याला नीटसं काही दिसत नाही, परंतु ह्या विस्तृत सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, आपण पाहू शकतो. अत्यंत विशाल आणि महाकाय अशा ह्या पर्वतरांगा आहेत. ह्या जवळजवळ निम्म्यापेक्षा अधिक बाष्पामध्येच हरवून गेलेल्या आहेत, कारण जोराचा असा पाऊस आहे. सुंदर असं हे नयनरम्य दृश्य आणि आपण खाली पाहू शकतो सुंदर अशी ही वनराई, झाडी आणि अत्यंत आल्हाददायक असं हे सर्व असं हे वातावरण खूप छान. आपण सुद्धा येऊ शकता इकडे. शहापूरपासून जवळजवळ 40 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. शहापूर ते दोळखांब या रस्त्याचा आपण वापर करू शकतो येण्यासाठी. चला तर मग, हाच तो आकर्षक धबधबा चोंढे इथला. तर तिथे दररोज हजारो पर्यटक येत असतात. अत्यंत नयनरम्य असा हा धबधबा. आणि वरून पाहतो आपण आणि आपण इथे पाहतोय सुरक्षेसाठी पोलीस सुद्धा इथे तैनात असतात की कोणतीही अनुचित घटना घडू नये. खूप छान, चारी बाजूनी धबधबे कोसळत आहेत. अत्यंत सुंदर असं हे नयनरम्य दृश्य. दुधासारखं स्फटिक फेसाळणारं हे पाणी आणि पाण्याचा होणारा जोरदार आवाज. चला तर मंडळी, मग आपण आज घाटघर जलविद्युत प्रकल्प आणि चोंढे डॅम हा आज इत्यंभूत माहितीसह पाहिला. आपण असा आणखी नवीन माहितीसह भेटूया नवीन ठिकाणी पुढच्या वेळेस. तोपर्यंत या खळाळत्या पाण्याच्या आणि या उत्तुंग अशा सह्याद्री पर्वतरांगांच्या साक्षीनं मी आजचा निरोप घेतो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. जय महाराष्ट्र.